हॅलो फ्रेंड्स, हाय, मी रंजना, अन्नपूर्णा रंजना किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण रव्यापासून बनणारे मोदक बनवणार आहे. चला थोड्या सामग्रीमध्ये आणि कमी वेळामध्ये चला कसे बनवायचे ते बघूया. मी एक चम्मच तूप घातलेला आहे, एक चम्मच घातलेला आहे तूप. रवा सोडलेला आहे. रवा बारीक किंवा जाड दोन्ही चालेल, असं काही नाही, पण बारीक असला तर अधिक चांगलं राहील. याला मस्त भाजून घ्यायचं. खमंग मोदक होते. आपण याचे मोदक बनवणार आहे. तर या प्रकारचे मोदक बनवणार आहे. आज मी रव्यापासून बनणारे मोदक बनवत आहे. तुम्हाला बनवून दाखवत आहे कसे बनवायचे ते. नक्की बघून बनवा तुम्ही, तुम्हाला छान वाटेलच, आवडेलच, तर नक्कीच बनवणार. हे एक छोटी वाटी मी रवा घेतलेला आहे आणि कारण 21 मोदक झाले पाहिजे अशानुसार मी तेवढाच रवा घेतला आणि त्यामध्ये साखर, ड्रायफ्रूट हे पडणार तर वाढणारच. तर हे कोरडं असल्यामुळे याला चम्मच यामध्ये चम्मच हलवतच राहावं लागते, नाहीतर ते लागायची भीती असते, करपायची भीती असते. न करपावं म्हणताना त्याला चम्मच यामध्ये फिरवतच राहायचं. हे कमी फ्लेमवरच बनवायचं, भाजून घ्यायचं कमी फ्लेमवर, कारण फुल जर असला गॅस तर करपते लवकरच. याला मी एक वाटी घेतलेला आहे रवा, तर मी एक वाटी साखर, पिट्टी साखर घालत आहे. या सारणमध्ये सारण वाढणार. आता याला काढून घ्यायचं. बघा किती मस्त झालं आहे, छान रवेदार. बदाम आणि थोडा काजू, हे ड्रायफ्रूट थोडं तुपामध्ये भाजायचं, कारण खूप टेस्टी मोदक बनणार. 21 प्रकारचे मी मोदक बनवणार आहे. तुम्हाला 21 प्रकारची मोदकची रेसिपी टाकणार आहे मी, तुम्ही नक्की बघा. जी रेसिपी जी मोदकची आवडली तर मला कमेंट करा, जरूर जरूर Subscribe करा चॅनलला आणि लाईक करा.
पिस्ता पण घातलेला आहे मी, बदाम, काजू आणि पिस्ता याला थोडं फ्राय करत आहे. थोडं तूप घातलं, छोटा अर्धा चम्मच. आता मिक्सर पॉटमधून काढूया याला, याचं पावडर बनवूया. थोडं जाडसर ठेवायचं, थोडं मिक्सर पॉटमधून काढणार आहे याला. असं दाणेदार झालं पाहिजे, दाणे आहे, जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही. रवा आणि पिठी साखर भाजून घेतलेली आहे, ते घालत आहे मिक्सर पॉटमध्ये. आणि हे एक फिरून घ्यायचं थोडं, म्हणजे छान होणार. जास्त बारीक नाही करायचं, एकच वेळा असं फिरवायचं मिक्सरमध्ये. आणि हे मिल्क पावडर घालत आहे मी, हे 2 चम्मच मिल्क पावडर घातलेला आहे. याच्यात तूप घालत आहे मी 1 चम्मच, 1 चम्मच तूप घातलेला आहे. हे ड्रायफ्रूट आहे, हे आपण या जे आता पेस्ट केलेलं आहे त्यामध्ये घालायचं, जे बॅटर बनवलेलं आहे आपण. तर रवा आणि साखर आणि मिल्क पावडर मिक्सर पॉटमधून काढलेलं आहे ते, आणि ड्रायफ्रूटचं पावडर हे घातलेलं आहे. आता याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि विलायची पावडर घालायचं. थोडं गरम आहे हे, थोडं थंड होऊ देऊया आपण. टेस्टसाठी विलायची पावडर आणि जायफळ यामध्ये घातलेलं आहे. खूप छान टेस्ट येते त्याकरता. थोडं आता थंड करायला ठेवूया. हे बघा, यामध्ये दूध नाही आहे ना पाणी आहे, काहीच नाही आहे, सुक्खा आहे. याच्यात फक्त मिल्क पावडर, ड्रायफ्रूट आणि रवा हेच आहे. तुपाने भाजून घेतलेला आहे. तर हे एक 8 दिवस पण राहू शकते, एक हप्ता आरामात राहू शकते, खराब होण्याची काहीच भीती नाही आहे आणि खायला खूप टेस्टी लागणार, खराब पण नाही होणार. चला आता मोदक बनवूया आपण. हे बघा, असं बनलं पाहिजे. असा लाडू जर बनला तर सारण रेडी आहे. आता आपण मोदक बनवूया. हे आपण ड्रायफ्रूट यामध्ये तर मिक्स केलेलंच आहे ड्रायफ्रूट, पण एक डिझाईन दिसायसाठी म्हणताना मी हे कापून घेतलेलं आहे. कापल्याच्या नंतर मी हे डिझाईनसाठी ठेवलेलं आहे. आता हे असं दाबून घ्यायचं, जसा लाडू बनवतो त्या टाईप, त्यावेळेसच मस्त मोदक बनणार.
याला असं करून घ्यायचं, कारण हाताने पीठ भरतो आपण, सारण आपण हाताने घालतोय याच्यात, तर याला हळूच असं काढायचं. तुम्ही कुठला पण ड्रायफ्रूट घालू शकता, पिस्ता, काजू, बदाम, कुठलं पण. तर नसेल तर काही हरकत नाही, छान दिसावं म्हणून तसं ड्रायफ्रूट या सारणमध्ये आहे. हे मस्त असं करून घ्यायचं, पूर्ण सारण काढून घ्यायचं या साच्यावरचं. आता याला हळूच आपण हे मधातलं हे आहे ना, याला असं पकडायचं आणि असं काढून घ्यायचं. बघा किती मस्त मोदक बनलेला आहे. बघा किती छान आणि मस्त आलेले आहे, खूपच छान आलेले आहे. सोप्यात सोपी रेसिपी, लवकर बनण्यावाली, फटाफट लवकर बनणारी रेसिपी, पटकनच बनते. आपल्याला जर पटकन आता आरतीची वेळ झालेली आहे, आपल्याला जर मोदक करायचे आहे तर पटकन करू शकतो आपण. थोडं तूप घातलं, रवा घातला, थोडं ड्रायफ्रूट घातलं का रेडी रेसिपी. माझ्या चॅनलला Subscribe करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.